सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार सर. माझं नाव आकाश संजय थोरात, राहणार थोरातवाडी, पोस्ट बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके. आता सर हा तुमच्या हातामध्ये जे पाहतोय आम्ही, काय बांबू आहे का?
ऊस आहे.
ऊस आहे? काय बोलता? हा, आता जर पाहायला गेलं तर काय वाजवा बरं.
<laughs>
हा, कसा आवाज येतो बघा ना,
पूर्ण लाकडासारखा आवाज
लाकडासारखं लाकडासारखं.
एकदम मी म्हणतो बांबू म्हणलं मी तुम्हाला,
हा.
हा, आवाज येतो.
ठक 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 आवाज येतो बघा ना.
हो
सर हे आपण सगळेजण उडत होतो आता, बरोबर?
हो.
किती लोकांना नाव नाही उपटला?
आपण किती जण? 5-6 जण होतो.
5-6
5-6 जण,
हा
जणांना उपटावं लागलं.
6 जणांना उपटवला तरी हा ऊस उपटला नाही.
हा
शेवट जास्त ताकद लावा लागली तोच तो उपटून आला, बरोबर का नाही?
हा
आम्हाला सांगा ना, आता तुम्ही जे सगळं क्षेत्र आहे सर ऊसाचं, किती क्षेत्र आहे तुमचं?
हा. हे आता लागण आपली 4.5 एकर आहे आणि एकर खोडवा आहे.
बर,
हा खोडवा आहे, बरोबर.
1 एकर खोडवा आहे.
हा, एकर खोडवा.
कोणती व्हरायटी?
ती 8632. हा,
8602. जर आपल्या भागामध्ये पाहिलं, इंदापूर भागामध्ये, तर सगळ्यात जास्त व्हरायटी केली जाते.
हो हो.
परंतु सगळ्यात काय आता की सर ऊसाला सगळ्यात महत्वाचं आपल्याला आवरेज नाही भेटत.
आवरेज नाही भेटत.
म्हणजे मार्केटमध्ये उत्पादन वाढवण्यासाठी हजारो तंत्रज्ञान आहे, तुम्ही त्या तंत्रज्ञानाचा वापर पण केलेला आहे भरपूर वेळा मार्केटमधल्या पहिल्या जुन्या.
खरं आहे. हो हो हो. केलाय केलाय केलाय.
हा, मला सांगा ना, आजची परिस्थिती आहे सगळ्यात महत्त्वाचं पाहता ऊस सगळ्या क्षेत्राची इंदापूर तालुक्यात काय परिस्थिती आहे?
आता ॲव्हरेज जर म्हणलं सरासरी 50-60 टनाच्या वर कोण जात नाही.
म्हणजे हायस्ट म्हणायचं चांगल्या शेतकऱ्याचे.
हाय 60 टन, 60 लय.
हा, आता काय एखाद्या कारखान्याचा अहवाल वार्षिक येतो का नाही तिथं तिथं खाली सरासरी येते बघा, म्हणजे
हा हा हा,
हा,
पूर्ण ऊसाची तर सरासरी फक्त 20 ते 25 टन आहे, म्हणजे एकराची, म्हणजे इतकं उत्पन्न ऊसाचं लो आहे.
बरोबर, बर बर. म्हणजे सर आज जर बघायला गेलं सर्वसामान्य शेतकरी त्याचं 20 टनापासून चालू होतं, बरोबर, आणि 50 टन म्हणजे त्याचं हायस्ट रेंज आहे.
हा, बरोबर. हायेस्ट हायेस्ट
हाय हाय
आज जर त्याच्या इन्कम मध्ये बघितलं सर, 50 गुणवले समजा बाजारभाव आपल्याला जर समजा
3,000, 3,000
3000
3000 मिळत असेल तर किती पैसे मिळाले?
आहे, पण 1.5 लाख, 1.5
1.5 लाख रुपये.
1.5 लाख
लाखाच त्याचा
म्हणजे आज त्याचा खर्च किती होतोय?
60-70 हजारापर्यंत जातोय त्याचा.
50-60 हजार खर्च, म्हणजे निव्वळ खर्चच आहे.
खर्च होतोय, बरोबर नाही?
हा.
आपण हा कारण आज जे आपण ज्या क्षेत्रामध्ये उभं राहिलोय त्या क्षेत्रामध्ये सर एक वेगळा प्रयोग केला आणि तो वेगळा प्रयोग तुम्ही काय केला?
हम्म. आता प्रयोग असा की पहिल्यांदाच आपण SCTवैदीक वापरलेला आहे.
रोप लागन.
बर, हा,
रोप लागण आहे. रोप लागण बी सुरुवात पहिल्यांदाच आम्ही लावले आणि त्याच्याबरोबर SCT वैदिकचं आम्ही सुरुवात केली आणि ते रिझल्ट एवढे छान मिळाले की आता बघितलं तर आपण हे म्हणजे वजन ह्या ऊसाचं, म्हणजे ऊसाची लांबी, त्यामुळं बराच फरक मिळालेला आहे मला.
बर बर, हा हा हा, बराच फरक मिळालाय.
हां, बराच.
आता मला सांगा आपण थोडस, हा,
त्याचे महत्वाचं ग्रीनरी, ऊसाची ग्रीनरी, पानांची साईज आणि ते लवचिकपणा, हा चमक.
आणि चमक आता पाठीमागे जर पाहिलं सर तुमचा ऊस आता बघा, हे हा पुरा हा सगळा ऊस पाहतोय तुमचा सर.
हो.
नाही म्हटलं ना माझ्या हिशोबाने कमीत कमी आपली हाईट किती असेल तर साधारण एक 6-5.5 फुटाच्या आसपास आहे.
हा, 5.5. हा
आपण हा ऊस जर असा उभा करून पाहू, जरा थोडस उभा करून बघ सर, त्याच्यामध्ये जर खाली जर पाहिला सर, त्याच्यामध्ये ऊस जर पाहिला सर, आता
हा.
तरी वाकडा झाला.
वाकडा
तरी वाकडा आहे
तरी वाकडं झालं.
झाला बरं का,
वाकडा.
हो,
तो कमीत कमी मला वाटतंय 5 5 15 फूट ते 16 फुटाच्या आसपास आहे,
असेल, कधी पण असेल.
सर सर
हो हो, असेल.
सहज असेल, बरोबर का नाही? 16.
सर याच्या आपण थोड्याशा कांड्या मोजूया. काका धरा ना पलीकडे. हा सर, आता कांड्या जर मोजायला गेलो आपण, 1, हा 2, 3, 4, 5, 6, 7,
2, 3, 4, 5, 6, 7,
थोडं काय
8, 9, 10, 11, 12,
8, 9, 10, 11.
जास्त होत बाईने म्हणल्यापेक्षा जास्त कांदे.
13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि ह्या कांड्याच्या आतमधली कांडी 25, म्हणजे साधारण 25 कांड्याचा ऊस आहे सर.
हाय हाय ठीक आहे.
हा सर कडेचा ऊस आहे, आतमध्ये 2-3 काड्या अजून वाढलेल्या असतात.
कडेचा वाढले असते.
हा
निघाला.
साधारण 20 फुटापर्यंत उंची आहे.
हो
हा सरासरी 15 फूटच्या आसपास आहे.
ह्याच्यापेक्षा उंच होता ती.
आहे,
आतमध्ये गेला तर ऊस पडलेला आहे. म्हणजे इथंच नाही, तुम्ही जर पाठीमागे पाहिला तर बांबूसारखा ऊस आहे बघा, पूर्ण बांबूसारखा ऊस आहे.
पडलेला आहे, बांबूसारखा ऊस आहे. खरं आहे. हो हो.
मला काय म्हणायचं सर, मग हे खत व्यवस्थापन कसं दिलं थोडं सांगा ना आम्हाला.
आणि ह्यात दसी नाही, दसी नाही.
आता सर खत व्यवस्थापन आपण कसं केलं, रोप लागण करताना 5 पोती कृषी अमृत टाकलेलं आणि त्यात RNPH एक एक पॉकेटच घेतलं होतं त्यावेळेस.
हा हा बरोबर.
परत चळ आपण ज्यावेळेस चर घेतो त्यावेळेस बी 5-5, 6 पोती कृषी अमृत आणि एक एक पॉकेट RNPH घेतलं.
हा ओके,
आणि बाळभरणीला आपण 3 किलो RNPH हा, आणि जवळपास 10 ते 12 पिशव्या कृषी अमृत
3 kilo RNPH. ओके,
कृषामृत.
घेतलेलं
बर
भिजवताना काय दिलं भिजत?
बाळभरणीला.
बर,
आणि भरणीला पण तेवढंच.
म्हणजे 3 वेळा तुम्ही केलं पहिले. ओके, सॉइल चार्जर काय जमिनीचं दिलंय का?
सॉइल 7-8 लिटर गेलेलं आहे सर आपलं.
7 ते 8 लिटर गेले.
हां, कमी पडले ते, इथं हे वाढायला पाहिजे होतं, <clears throat> कमी पडलं ते जरा.
आता जर ऊस वाढवाय पाहिजे पण कमी पडलं. किती महिन्याचा ऊस आहे?
ही 1 वर्ष झाले सर याला.
1 वर्षात झाला, 12 महिन्यात झाला त्याच्यामध्ये.
हां झालं 12 महिने.
आता जर ओव्हरऑल परिस्थिती बघितली सर केमिकलच्या ऊसा क्षेत्राची, तर काय वाटतं केमिकल सगळं क्षेत्र?
नाही नाही सर, म्हणजे ग्रीनरी नाही पानांना महत्वाचं.
हा
आता आमचं पण पहिले ऊस केमिकल होते, तर असे ग्रीनरी अशी नव्हती बघायला, म्हणजे चमक नव्हती.
हा, एवढी चमक नव्हती. सगळ्यात मेजर प्रॉब्लेम जे ऊसामध्ये राहतो सर, कोणता?
हां,
खोडकीड.
बरोबर.
खोडकीट
दुसरी गोष्ट समस्या काय होती, याला मोह भरपूर पडतो.
मावा मावा नाही अजिबात नाही.
पाऊस होऊन गेला की थंडीच्या क्षेत्रामध्ये भरपूर त्याला हे लागतं.
हो
आता जर पाहायला गेलं सर, रोगराईचं प्रमाण भरपूर वाढलंय.
हां, त्याचा एक अनुभव सांगतो सर.
हा
<clears throat> माव्याला आपण काय काय झालं, आपल्या इथं पलीकडच्या प्लॉटला मावा पडला होता, आसपास सगळीकडे मावा होता.
हा हा
आपला SCTवैदीक ऊस होता.
हा
ज्यावेळेस बांधणी झाली त्यावेळेस सगळेजण माव्यासाठी कीटकनाशक कोण मार काय मार ते करत होते, पण आपण काहीच केलेलं नाही.
हा, काय बोलता, गरजच नाही पडली.
हां, बांधणीच्या वेळेस आपल्याला आलाच नाही, मावाच आला नाही आपल्या इथं.
आणि खोडकिड्याची समस्या जी राहते सर, आज तिची काय अवस्था, म्हणजे इतरांच्या तुलनेत जर बघायला गेलो आपण, आपल्याकडे त्यांच्याकडे तुलना करायचं काय,
हां, खोडकिटाचा काहीच प्रादुर्भाव नाही ह्याला, बस नाही नाही,
अजिबात नाही.
खोडकिडाचा बी नाही आणि हुमणीचा नाही, काय जाणार
हुमणीचा नाही, काहीच नाही.
हुमणी सुद्धा नाही, हुमणी
हुमणीचा नाही.
पाणी भरपूर असल्यामुळे होत नाही ना.
सुद्धा नाही.
आता जर पाहायला गेलो, हुमणीने प्रचंड नुकसान केले.
खरंय खरंय
शेतकरी आम्हाला फोन करतात ना, शेतकरी सांगतात की हुमणीचा सर एवढा प्रादुर्भाव झाला आमच्या याच्यामध्ये, भयानक पद्धतीने हुमणी वाढली आहे आणि त्यांनी
बरोबर.
खरंय खरंय
ऊसाच्या ऊस क्षेत्र बेटाच्या बेट उपटून पडली ती.
भेटच भेट. हा,
पण मला असं वाटतं की आपण की एवढं एवढं उपटतो सर, आपण 6000 उपटतो तरी ऊस नाही पडला.
खरंय, ऊस नाही पडला.
त्याची मुळी सशक्त आहे ना.
हा, मुळी बघा ना, मुळी कशी दाबल्यासारखी
त्याची मुळी जर पाहिली आता बघा ना सर, आता
मुळी तुटून आलाय.
तुटलाय ऊस
ह्या तुटून आला बघा खालून सर, इकडून दाखवता बा, हा ऊस तुटून आला बरं का.
हा तुटलाय.
तुटून आला.
हो
हा, आणि ह्याची जर मुळी पाहिली सर, आता मुळी बघा, माझ्या तळ हाताएवढीमुळे, पण ती पण वरची आहे, खाली ऍक्च्युअली ऊस तुटून आला, ते पण जोर लावल्यामुळे,
हा, हो, हो हो,
तुटून आला.
नाही तर पहिला तुटत नव्हता.
हा, तुटत नव्हता.
नव्हता.
आणि विशेष काय ह्याच्यामध्ये दाखवण्यासारखं मी तुम्हाला अजून एक ऑब्झर्वेशन दाखवतो सर. आता मला सांगा, ह्या कांडीतलं दोन अंतर बघा, या ना सर.
हो, एक इथंच आहे सर, एक इथंच.
आता बघा, हे तुम्ही हात ठेवा ना आता एक इथंच तुमचा डायरेक्टली एक एक बसती सर.
हो, एक इथं बसते.
एक इथं बसणं म्हणजे हा ऊस कमीत कमी सर 90 ते 100 टन इझी जाणार.
जाणार जाणार जाईल.
नाही नाही, आपण आखूड कांडीचा उपटलाय, लांब का कांडी, ह्याच्यापेक्षा लांब कांडीचे ऊस लय.
हा हा काय बोलता सर, जेवढं कांडीमधलं अंतर आणि तुम्ही पेऱ्यामधलं जर अंतर बघितलं,
हा, अंतर आहे,
हे आपण कडीचा
आता
अंतर आहे, खरं आहे.
उपटलाय.
तुमचा हात पकडा तुम्ही, आता हात पकडा सर.
हा हा, हो, बसलाय.
आता मी तुम्हाला दाखवतो, तुमचं पूर्ण ह्याच्यामध्ये बसले बघा, पूर्ण ह्याच्यामध्ये.
हा, बसलाय, खरं आहे, खरं आहे.
आणि तुमचं बोट आता मोकळं राहिलं, तर तुम्ही जर थोडं असं बघितलं ह्याच्यामध्ये बघा, इथं बोट बसतंय माझं.
हो हो, हा, थोडं राहिलं राहिलं. हा,
मोठे बसत नाही मोठे.
म्हणजे सर तुमचा बांबू असतो का बांबू,
मुठीत बसत नाही.
हा.
आता सर वॉटर शूट निघालेत का ना आता नवीन, असेच आहेत तिथं बघायला मिळेल आपल्याला.
तसा ऊस बनलाय. हा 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 हा
मी आल्यानंतर
पलीकडच्या साईडला
हे कांडे लय बारीक आहेत,
आमच्या मुकदमा म्हणतो
हा
तशी पाहिजे.
काय जबरदस्त वॉटर शूट आला.
क्या बात आहे.
ह्या कांडे आहेत ना, ह्या कांडे लय बारीक आहेत.
आपण तो पण बघू वॉटर शूट आपण तो तर ह्याच्यापेक्षा ह्याच्या डबल असेल, बघू
आता बघा ना हा
हा, डबल डबल.
आता आपण.
ह्याच्यामध्ये आता तसंच नाही, आता तुम्ही जर पाठीमागे जर पाहायला गेला ना सर, पाठीमागे तर तुम्हाला लगेच जातं.
आता ही जी दोन कांडी आहेत ना, दोन कांडी एकच कांडी आहे.
या ना पाठीमागे आपण थोडंसं बघूया इथं.
काय काय जागेवर दोन कांडी एकच कांडी.
आता मला सांगा सर, आता हे सगळं तुमचं ऊस क्षेत्र आहे, बरोबर आहे का नाही?
हा
आता आतमध्ये जर गेलो सर आपण बघायला, आता हा बघा, आता हे ऊस जे आहे तुम्हाला, हा ऊस बघा, दोन कांडीमधलं अंतर बघा.
हा हा, हे बघा. हा, अंतर एक कितीच आहे सर.
आतमध्ये जर तुम्ही सगळीकडे पाहिलं सर, ऊसामध्ये एकदम वाढ आहे.
हा, हो, वाढ आहे.
तुम्ही लांबून जर कॅमेरा बघितला ना सर, तर ऊस कुठे गेला बघा वरती.
हा, वर गेला एकदम.
हा, आणि आपण कुठे उभं राहिलोय आता ह्या ठिकाणी.
हो
काय सांगा,
हो,
काय सांगा जे शेतकरी आहेत आपले सगळे शेतकऱ्यांना तुमचा एक अनुभव काय सांगा?
शेतकऱ्यांनी सर वापरलं पाहिजे SCTवैदिक, खरंच ती गरज आहे आता, काळाची गरज आहे ते.
हा, काळाची,
आणि विषमुक्त अन्न सगळ्यांनीच खाल्लं पाहिजे असं मला वाटतं.
अगदी बरोबर.
हो, आणि आपण जो गूळ तयार करतोय, कारखान्यात जातोय, साखर त्याची बनते.
आता मला काय म्हणायचंय, हा
SCTवैदिक जर साखर जर गेली तर खायला अगदी विषमुक्त साखर मिळेल.
विषमुक्त. आता आपण जर मगाशी ऊस तोडला होता सर, आपण त्याला जे लाईव्ह प्रयोग करायचा आपल्याला सर, ऊस घेऊन या ना, आपण थोडंसं ऊस कट करून बघूया.
कट करून बघू.
हा, दशी पडते बऱ्यापैकी, बरोबर आहे का नाही?
हो हो हो,
जशी नाही ना,
आपल्याला लाईव्ह बघायचं की ह्याच्यामध्ये दशी पडते का नाही. बाबा ना
मारा
जशी थोडीच आहे.
आता बघा आपण, आता हा जो ऊस आहे तुमचा बरं का सर, आपण याच्यात कट करून बघू. सर दाखवा शेतकऱ्यांना तुमच्यापासून.
गर.
बरं बघा, आपण एवढा तोडला सर, इथं कुठंच पाणी नाही, एक इंच पाणी दाखवा मला, एक थेंब पाणी दाखवा, कुठंच दशी नाहीये, पूर्ण गर भरलेला ऊस आहे.
नाही नाही, पाणी नाही, पाणी नाही, नाही नाही नाही. हो हो, आणि हे वजन बघा सर, ह्याचं वजन लय.
म्हणजे आज जर तुम्ही, हा वजन किती आहे सर, किती किलो असेल ऊस?
ही तरी बघा, ही 1-1.5 किलो तर हीच आहे.
सहज आहे.
हा हा,
आणि हा माझा अंदाज आहे 1.5 किलो ते 2.5 किलोच्या आसपास
1.5 किलो,
असेल
आहे, 1.5 किलो
1.5 किलो असेल.
2-3 किलो तर कमीत कमी
असेल.
हा, 3 किलो, 3 किलोच्या पुढंच मिळतंय ऊस
2.5 ते 3 किलो तर आहेच. हा,
बर, अजून बी सर आपले महिने कंप्लीट झालेले नाहीत,
म्हणायचं सरासरी. 2-2.5 महिने अजून कटिंगला टायमिंग आहे ते.
नाहीत अजून 2-3 महिने तर आहेत, अजून 3 महिने, अजून तरी 10-12 कांडे वाटले सर.
3 महिने कम हे आले त्याच्यामध्ये.
सर अजून एक जवळून तुम्हाला दाखवतो SCT वैदिकचा फायदा काय.
ते सगळं.
सगळ्यात मध्ये आपण बेन नेतो.
हा
प्रत्येक शेतकरी काय करतो की आपल्या ह्याच्यामध्ये बेनेसाठी मातृत्वासाठी आपण ह्याला वापरतो, बरोबर आहे का नाही?
ही भरपूर पाणी देते, पाणी भरपूर.
बरोबर आहे. हो.
आता मला सांगा, ही तुम्हाला मी ह्याचा कोंब दाखवतो बघा. जे आपण ह्याला कांडी काढल्यानंतर जी लावणार आहे, आता बघा ह्याच्या जवळ
हा हा हा
हा हा
बघा, हे किती सशक्त आहे बघा. ह्याचे जर तुम्ही बघितलं बघा, ह्याच्यामध्ये सशक्तपणा बघा,
सशक्त आहे, सशक्त आहे. हा हो हो
हं.
एकही असा डोळा नाही जो फेल गेलाय.
फेल गेलेला.
प्रत्येक जर डोळे तुम्ही बघितले तर डोळ्यामध्ये तेज आहे बघा ह्याच्यामध्ये.
हा ते
तर सगळ्यात महत्वाचं काय सर, ही आपण कांडी परत रिप्लांटेशन साठी लावू शकतो.
लावू शकतो, खरं आहे.
आपल्या डोळ्यामध्ये काय होतं, ज्याला काय म्हणतो डोळे असे उगून येतात बघा बाहेर,
बरोबर.
हा
तो प्रकार इथं दिसत नाही. पृथ्वीराज सर, तुमचा काय अनुभव काय सांगतोय?
नाही आता अनुभव म्हणजे आता काय शेजारी ऊस बघताय तुम्ही आता ते
हा, पिवळे पडले सगळे ऊस.
पिवळं पडले, पिवळं पडले.
ह्यान ह्या ऊसात लय फरक आहे तिथं.
हा
म्हणजे असं काय रान लय वेगळं नाही, पाणी वेगळं नाही, जागा एकच.
हा तशीच नाही, या आधीच
हा
आता थोडा तिकडं कॅमेरा फिरवला तर तिकडचं ऊस दिसतेलच बघा तिथं
म्हणलं ना, तशीच नाही.
बघा आता समोरच
कसं झालं ते बघा
आता
ऊस आहे बघा सर, इकडे
पलीकडे.
समोर पलीकडे पिवळा पूर्ण
कॅमेरा झूम करा बघा.
एक खाली केली.
पलीकडच्या साईडला जर ऊस बघितला सर, तो पिवळं पिवळं पडले सगळं पलीकडच्या
हो
हा पिवळं पडलं.
साईडला एकदम पिवळं पडले ते.
हा
आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला जर बघितलं आपण सर, इकडं वरती बघा ना, वरती आता मला वाटतंय 15-16 पेक्षा जास्त हाईट गेली सर कुठं
नाही
हो कधी जास्त
कुठं.
फोटो जास्त गेली
गेले. हो
हा, आणि इकडे जर बघितलं सर, असा पूर्ण ऊस तुमचा पडलेला आहे बघा इकडे साईडला
जास्त.
रेडला, हा रेडला आहे.
तीन तीन तुकडं होते त्या ऊसाचं.
पडलं.
सहज
होणार
त्याला घुस नाही,
होते आता बरं का सर,
की ह्याच उसाला 3-3 होणार.
घुस नाही, उंदीर नाही,
काहीच नाही लागलं.
हा आणि सर महत्वाचं बरं
नाही. हे सारखं
हा
का, आता आमच्या इकडं जवळपास खोडवे तर गेलेच पूर्ण होमनीने.
पाणी दिलं का नाही घुस उंदीर लागत नाही ना.
होमनी.
आता आपला आपला एक खोडवा आहे तिथं, खोडव्याला तर आपण एक डोस टाकलाय,
हा
हा
बर,
म्हणजे 1800 ग्रॅम RNPH प्रत्येकी आणि कृषामृत 10 पिशव्या टाकल्या.
हा
रानात बी फरक आहे.
एवढ्याच आहे
ही काळ तोंडी रान आहे, ती पांढरं रान
काहीच नाही
असा ऊस आहे
आहे.
त्याच्यात.
असा.
काय बोलता,
खोडवा
हा असं आपण बघतोय खोडवा.
त्याची मेहनत
खोडवा बरं का,
क्या बात आहे,
हा मेहनत नाही काय नाही.
झाली असती तर ह्याला फिकं पडलं असतं.
हा हा
ह्याला पिकअप पडला असता
एकच डोस पडला तरी त्याला तिथं.
याला हुमणीचा त्रास नाही काय नाही काय नाही.
सर.
आम्ही
उंदीर बी नाही.
असा ऊस पडला का नाही तिथं कुठं तरी ऊस वाळायला सुरुवात होतो
हा हा
अगदी बरोबर.
आता आम्ही गवत काढतो सगळीकडे फिरतो ना आम्ही.
अगदी तसं काय नाही. आता हे तर ऊसात 7-7 वेळेपर्यंत ह्यांना भीती वाटत आहे.
आणि सर केमिकलचे ऊस पिवळे पडू राहिलेत,
हो
हो
पाणी जर जास्त झालं ना सर त्यांना, आता सगळे पिवळे ऊस पडू राहिलेत.
खरंय.
आपल्या कंटिन्यू किती महिने पाऊस आहे सर?
बरोबर.
जून पासून पाऊस आहे सर.
जून पासून पाऊस आहे.
हा 2 जून पासून पाऊस आहे.
तुम्ही मला एक ऊस पिवळा झालेला दाखवा चला, एक सुद्धा नाही कुठं.
अजिबात नाही, कुठेच नाही पाऊस, कुठेच नाही.
आणि तुम्ही वाढतंय त्याच्यामध्ये.
जसा पाऊस पडेल तसं वाढतंय ते उलट.
वाढतंय. खरंय.
आणि तुम्ही मागाशी मला एक सांगत होते सर, तुम्ही चांगली नोकरी तुम्हाला होती, तुम्ही सोडून दिली आणि तुम्ही आज ह्या क्षेत्राकडे शेतीकडे वळाले.
हा सोडून दिली
कुणाच्या जीवावर वळाले?
SCT वैदिकच खरं.
काय बोलता, काय म्हणजे असं काय वेगळे वाटलं की तुम्ही एवढे वळाले एवढे कॉन्फिडन्सने?
कारण राम सरांचे व्हिडिओ बघतोय आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरच कळतं की बाबा ते खरं बोलतोय का खोटं बोलतोय.
बर,
त्याच्यावरूनच आपल्याला कळून जातं की ह्याच्यात काय तर ताकद आहे.
की काय दम आहे का त्याच्यामध्ये?
हा ताकद आहे.
तुम्ही आज तुमच्या डाळिंबाला हे वापरलं होतं, तुम्हाला काय लोकांनी सल्ले पण दिले होते, अरे त्याच्यावर तेल आलाय ते काढून टाक डाळिंब, तुम्ही घाबरले होते सगळे आणि तुम्ही काढण्याचा निर्णय होते.
हो हो आपण बघितलं काय. हो हा <laughs> घाबरलेलो. आमचे वडील हायपर झाले, म्हणले कशाला उगीच लावली बाग असं तसं.
हा हा हा
पण आम्ही विश्वास ठेवला. पृथ्वीराज सरांना म्हणलं आपल्याला काही करून करायचंच आहे म्हणलं.
करायचंय.
ते बाई आता 3-4 वर्षातही राहणार नाही, येत
आज काय परिस्थिती आहे असं आहे ना?
हा
नव्हतं नव्हतं
आणि
मी तुम्हाला म्हणलेलंच नाही का, आपल्या शेतीची आवड नव्हती
3-4 वर्षातही.
हा
पहिली,
आत्ता आवड लागली,
हा
आता म्हणजे मन रमत आहे शेतीत.
क्या बात आहे,
हा
ती एकटंच असल्यामुळे ती
क्या बात आहे. आणि तुम्ही नोकरी सोडून दिली, पण त्या डाळिंबाचा आज परिस्थिती काय?
हा सोडून दिले.
सर डाळिंब आता नोकरी जर करत बसलो असतो डाळिंब पण नसतं आणि असा ऊस पण नसता.
असं आहे ना? लोक मला सांगा, त्या क्षेत्रामध्ये ते ऊस आहे तुमचा, बरोबर आहे का नाही?
हा हा
त्या ऊसामध्ये तुम्ही ऑलरेडी काय टाकलं होतं? तुमचं पाऊस 3 महिने होते
बरोबर.
हो हो.
आणि तुम्ही त्याला पण कृषी अमृत हेच टाकलं होतं,
SSM, फक्त SSM कृषी अमृत टाकले,
SSM टाकलंय.
कृषी अमृत टाकलं होतं,
RNPH टाकलं ना, अजून टाकलं असतं त्याच्या डबल आला असता.
डबल आला असता. परंतु त्याच ऊसाला थोडेसे तुम्ही घाबरले होते, पाऊस भरपूर पडत होता, येईल का नाही येईल, त्याचा काय अनुभव सांगा ना.
हो हो येईल का? हो नाही पण सर पिवळे पण हटला, SSM टाकला.
हा,
SSM powerful आहे सर एकदम.
फुटवे बिटवे जोरात व्हायला लागले.
हा SSM म्हणजे नाही
मीच तुम्हाला म्हणलं जे टाकून काढा, पण तुम्ही म्हणले नाही, कृषी अमृत टाकल्यानंतर फुटवे होतातच,
निघतात, गरजच नाही
नीट निघतातच.
गरजच नाही.
काढायची.
आम्हाला अनुभव आहे सर, ह्याच्यावरून अनुभव आहे ना.
असं आहे ना?
हा आता बरेच जण म्हणतात काही वेळेस रोप लागण्याला फुटवे निघत नाही, पण आपले फुटवे किती निघत होते आणि
क्या बात आहे. हा,
हा, अहो
सशक्त सगळे.
सगळे सशक्त होते.
हा माझ्या आता फोटो तुम्हाला दाखवतो मी.
काय काय नाही, ते सुपला वापरला का ना सुपला, ह्याच्यात सगळा लव्हाळाच आहे.
हा,
पीक कमी पण लव्हाळा ज्यादा आहे.
हा.
क्या बात आहे, ते बरोबर बोलले.
हा, इथं शेजारी.
रासायनिक खतांनी सर आता नुसते लवाळ्यात वाढू राहिले.
हा हा, लव्हाळाच
हो हो
आणि तुम्ही
आहे ते बी इतका.
हो
मुद्दा काय की तुम्ही रासायनिक खत टाकून आ बैल मेरे को मार मार नाही हुंदड,
बरोबर. हा, नाही नाही, बरोबरच
हो खरं
असंच काम चाललंय का?
आहे.
हो
म्हणजे आपण रासायनिक खत टाकायची आणि आपणच गवत बोलून घ्यायचं आणि बाया हुडकत, बाया म्हणजे कोणत्या मजूर हुडकत कुठे
नाही ना, लव्हाळा शेजारीच आहे, इतका लव्हाळा आहे.
मजूर
हा, ते काय काढलं लव्हाळा तर दुसऱ्या
फिरायचं,
हे परत येणार, दुसऱ्या दिवशी दिसणार, एवढा एवढा येतो रवा परत.
दिवशी दिसतो. येणारच आहे. हा,
खरंय का नाही?
खरं
पण सर खरं सांगा,
बरोबरच आहे ते.
पण आरोग्य पण हे झालं.
वैदिक मध्ये असं आहे का आता जे खत वापरलं तुम्हाला गवतच येत नाही?
नाही नाही नाही.
नाही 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 सर, गवतचा प्रॉब्लेम आता ह्या लागणीचा बघा सर तुम्ही, गवतचा प्रॉब्लेम नाही अजिबात.
हा, अतिशय कमी
हा त्याला ग्रोथ येणार आहे 100%.
ग्रोथ येणार आहे. मला सांगा ना सर, हे तंत्रज्ञान तुम्ही वापरता आता सगळं झालं, तुम्ही काय सांगाल जे शेतकरी आहेत आपल्या भागातले, इंदापूर तालुक्यातले सगळे शेतकरी आहेत, अशा सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
सर शेतकऱ्यांनी SCT वैदिकच वापरलं पाहिजे आणि विश्वास ठेवून वापरलं पाहिजे.
अगदी बरोबर,
उगीच त्यातून आपल्याला फायदा मिळेल का नाही, आधी जमिनीचं आरोग्य जपलं पाहिजे आणि तरच ते मला वाटतं शेतकरी यशस्वी होईल.
अगदी बरोबर. आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे तुम्ही एवढ्या लाखाची नोकरी तुम्ही सोडून दिली आणि आज शेतीमध्ये आले.
हो शेतीमध्ये
तो वेडा माणूस नाही तिथली एवढी लाखाची नोकरी सोडून इथं शेतीमध्ये आला.
बरोबर.
खरं आहे की सर.
त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल, त्यांनी काहीतरी पाहिलंय.
हो आणि सर आपण कितीतरी व्हिडिओ बघितलेत राम सरांचे.
बरोबर आहे.
अगदी बरोबर.
मी तर जाऊ द्या प्रायव्हेटमध्ये होतो, त्यांनी तर सरकारी सोडली.
हा, खरंय खरंय,
क्षेत्र 9-10 एकरच आहे.
हा
क्षेत्र किती एकर आहे?
असं आहे ना
सरकारी नोकरी सोडली सर त्यांनी.
सर? तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं?
मार्गदर्शन पृथ्वीराज कदम.
सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. मी पृथ्वीराज कदम, बारामती तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सेवा देण्याचं काम करतोय. माझा मोबाईल नंबर 9730570186.
ओके सर, आपण जसं चर्चा करतो सर, तुम्ही आता एवढा सगळ्या गोष्टी तुम्ही टाकलेल्या आहेत त्याच्यामध्ये, तुम्हाला असं वाटलं नाही का की खर्च जास्त होतोय?
अजिबात नाही सर, अजिबात नाही.
काय कारण?
कायच म्हणजे आपला रिझल्ट जेवढे भारी मिळू लागलेत, खर्चाचं म्हणजे काय, खर्च काय होतोय सर, रासायनिक एवढाच खर्च होतोय सर.
हा,
आणि मी म्हणतोय तुम्ही डबल खर्च करा, तुम्हाला डबल उत्पन्न मिळणार आहे.
पण
किंवा ते जाऊ द्या, उत्पन्न तर जाऊ द्या, तुमची जमीन सशक्त होणार आहे आणि पुढचं पीक जोरदार येणार,
रासायनिक मध्ये हा सशक्त होणार. पण रासायनिक मध्ये काय माहिती का, जेवढा तुम्ही खर्च करणार आहे तेवढं उत्पादन ढासळणार आहे.
डास येणार आहे. खरं आहे ते.
मला सांगा ना, पहिली तुम्ही ज्यावेळेस जात होता म्हणजे 20 वर्षापूर्वी आपण ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आपले आजोबा जे शेती करत होते, आपले वडील ज्या टायमाला आपले एवढे होते, त्या टायमिंगला मला असं आठवतं की एक DAP आणि एक युरिया एवढीच बॅग टाकायचे तरी 100 टन एकरी ऊस निघायचा.
हा, एवढी बॅग. <laughs> हो हो, निघायचा निघायचा,
हा
बर, केमिकल किती 1% आणि उत्पादन किती 100%.
खरं निघायचा. हो, 100%.
आणि आता काय करू राहिले आपण 100% केमिकल वापरतोय आणि उत्पादन किती मिळून राहिलं आपल्याला सर?
खरंय.
30 आणि 40 टन.
हो, खरंय खरंय, 30-40 टन निघायचा.
हा.
म्हणजे
आणि असं आहे वा, जर डीपीचा काय घोटाळा झाला, काय झालं
हा हा
हो हो, ते महत्वाचा मुद्दा आहे.
समजा, तर ती दम काढते पाण्याला.
हा,
हा,
क्या बात है, क्या बात है.
हो, हा.
<laughs> ह्यांचा अनुभव आहे ते.
हे आत्ता आत्ता अनुभव.
हा सर.
हा कोण बोलू शकतो माहितीये का? जो शेतामध्ये आहे त्याला माहितीये.
हा हा हा.
नाही ना, बरोबरच आहे.
हे असेच अनुभवाचे बोल नाही सर, खरे ते.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
केमिकल ज्यावेळेस तुम्ही देता केमिकल, त्यावेळेस पाण्याची भूक वाढवली जाते
खरंय खरंय.
हा
आणि पाण्याची भूक ज्यावेळेस वाढते ना त्यावेळेस तुमच्या ऊसामध्ये ताणतणाव तयार होतो.
होतो.
हा, बरोबर. नसल उपाय काय तर काय करणार आहे?
काय करणार? पण सर वैदिक मध्ये तसं जाणवलं नाही.
तसं नाही. आता सर ह्या लागणीचं तुम्हाला सांगतो उदाहरण.
तसं नाहीच. हा
हा
डीपीचा आपला घोटाळा झाला, 15-20 दिवस डीपीचा घोटाळा होता
हा,
हा,
आणि नेमकं आम्ही चळ घेतली. तर चळ घेतल्यानंतर 4-5 दिवसांनी पाणी फिरावं लागतं.
बरोबर,
तर 15-20 दिवस आमच्या ऊसाला पाणीच मिळालं नाही.
हा
हा, आणि नेमका पाऊस बी बंद झाला. चटके आपण बघतोय कशी चटके बसतात, तसे चटके बसायचे.
बरोबर,
आम्हाला वाटायचं आता परत सांधावं लागते काय. मी ह्यांना सारखं म्हणायचो, आपण जर म्हणलं रासायनिक वापरलं असतं तर आपल्याला 100% लागण सांधावं लागली असती.
हम्म हम्म, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
पण तसं काय झालं नाही, कुठलंही रोप गेलं नाही, कुठलं काहीच झालं नाही.
म्हणजे सर वैदिक मध्ये आज सिद्ध झालं की पाणी कमी लागतं
कमी लागते.
कमी लागतं, खरंच लागतं कमी.
हा
आणि तुमच्याकडे जरी वेळ आली एखादी, लाईट नसेल, डीपी जर
हो हो,
हा,
असेल, काहीच नसेल, वैदिक तुम्हाला तारू शकतं
सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे ते शेतकऱ्यांना. हो, तारू शकतो,
चालेल.
आणि केमिकल तुम्हाला मारू शकतं.
नाही,
ह्या दोन्हीतल्या
मारू शकतो.
काहीच झालं नाही.
गोष्टी लक्षात आल्या. बघा, हा अनुभवाचे बोल आहेत, ज्यांना माहिती आहे, जे ग्राउंडला काम करतं त्यांना माहिती आहे की डीपी जळल्यावर सुद्धा तुमच्या ऊसामध्ये पिवळटपणा किंवा जळला नाहीये.
हा, नाही
आणि हे जर रासायनिकवर असतं बाबा,
नाही नाही, अजिबात नाही.
नाही ना, ते पांढरच झालं असतं.
जळ पांढरं झालं.
खरं आहे का नाही? बरं, असं सशक्त ऊस आला असता का?
नाही, खरंच आहे, पांढरं.
नाही नाही,
नाही नाही.
खरं आहे का नाही त्याच्यामध्ये?
हो.
ओके, धन्यवाद, thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद.
चला.